तासगाव फकड्या आणि ह्यो खुजगाव डॉक्टर. गाडीवान सचिन सचिन कदम. सिद्धिवाडी फायटर बैजा संग्राम दडस उजवीचा आणि डावीचा बंडामामा सिद्धिवाडी यांचा खोंड गाडीवान बंडामामा. हरण्यान प्रमोदा थोरात वशा गाडीवान सतीशप्पा. ढालगाव अन्या आणि बाद सुंदर्या गाडीवान उमराव ठरलेला गाडीवान.
काय डाउनलोड.
हेलिकॉप्टर बैजा आणि तांबडा हरण्या आले की गाडीवान राव दादा. डेंजर सुंदर्या आणि ब्रेक फेल. हो गाडीवान कोण आहे हो? अनिल बंडकर. अनिल बंडकर. तुमचं काय? बुलेट श्याम्या कोची सरकार आणि संग्रामदांचा बैल आहे ह्यो. आप्पा गाडीवान आप्पा आहेत बघा, जयसिंग आप्पा पुराणा खिलाडी, तेच की पुराणा खिलाडी. गणेश महिंद बैजा आणि भिलवडी हरण्या अनिल मगदुम. गाडीवान परसवागळगाव. नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या आणि अक्षय शेठ भुजार हरण्या. गाडीवान बबलू बस्तवडे. नमस्कार मित्रांनो, तर आज मी सुदीप आज आलोय आपण अंजनीच्या मैदानाला एक लाखाला. तर आपल्यासोबत आज आहेत नामदेव जानकर साहेब. तर हे प्रसिद्ध बैल माल बैल मालक आहेत आणि हे हिंद केसरी गुलब्या या बैलाचे त्यांनी मालक आहेत. तर आता आपण गुलब्याबद्दल त्यांना थोडी माहिती विचारूया आणि आज पहिलं नियोजन कसं काय झालंय त्याबद्दल पण माहिती विचारूया, तसेच गाडीवान पण यामध्ये कोण बसणार आहेत त्याबद्दल पण आता आपण माहिती विचारूया. तर प्रेक्षकांना पहिला तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी नामदेव जानकर अंकले, गुलब्याचे मालक.
तर मित्रांनो, हे गुलब्या आता अनेक मोठमोठ्या मैदानाला पाहिला आणि त्यांचा जोपर्यंत मुरकी बैल होता तोपर्यंत बैल दुसऱ्यात कोणाला घाव घावत नव्हता, बरोबर का?
बरोबर आहे.
पण मुरकीचं जसं निधन झालं तसं बैलाला जरा थोडं म्हणजे हा मग आता आता बैल पूर्ण रूटमध्ये आहे, तर परवाच नंबर पण झालाय.
आता
तर तेच की आता हे पहिल्याच नियोजन कसं झालं बुजार सोबत?
पहिल्याचं नियोजन ते अक्षयनच केलं ना ते, हा अक्षय शेठनच केलं ते.
अक्षय शेठ. हा हा तर हे अक्षय शेठ त्यांचा बुजार हरण्या आहे जो आता युट्यूबवर सगळीकडे फेमस बैल आहे. तर त्याच्या माग किरण दांचा पण मोठा सहभाग आहे, किरण पवार म्हणे राजुरी.
होय,
तर आता बैलाची एक ठराविक मोठी मैदान बघायचं झालं तर कुठली आहेत त्याची सविस्तर आपण मुलाखत घेऊयाच लवकरच. पण एक ठराविक मोठी मैदान एक लाखाची, पाच लाखाची,
कंकणवाडीला लाखाचे मैदान झाले,
कंकणवाडी संकनवाडीला बरोबर.
संकनवाडी मुरकी होतं, झालं त्यावेळेला.
तेव्हा मुरकी होता, एक झालं बरोबर हा,
परत कुटकुळेला झाले,
कुटकुळेला
जवळ कोळ्याला झाले,
कोळ्याला कोळ्याला बुलेट सोबत, हा बरोबर, बुलेटच्या सोबत होतं.
असे पाच सहा मैदान झाले.
एकच.
मग मध्ये बैल बंद होता काय नेमकं, काय आजारी होता का?
नाही, बैला जरा पत्री हल्ली होती, नाही टोपण हल्लं होतं त्याचं.
टोपण, बरोबर आहे.
हां, त्यामुळे ते
माळातल्या बैलांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हे टोपणाचाच असतोय आणि डांबरीवरच्या बैलांना पाशांचा.
टोपणा झालं होतं, त्यामुळे ते हां
मग आता टोपण पूर्ण रिकवर आहे.
हे क्लिअर झाले आता. आता चांगलं पळालं.
मग आता आपल्याला चांगल्या चांगल्या, होय बरोबर आहे. आता भरपूर चांगल्या चांगल्या मैदानाला बैल पळालायच आणि आता सध्या नंबर पण आहे.
हम्म. होय. हम्म.
तर आता भविष्यात म्हणजे ह्याचं नियोजन म्हणजे ह्या बैलासोबत असणार का अजून काय पैऱ्याचं नियोजन कसं काय?
मग ती कसं आता परत पुढं परिस्थिती येईल तशी राहते ना ते.
बरोबर आहे, कारण बैल जेव्हा चांगला पळतोय तेव्हा अनेक अनेक मालकांचं फोन येतात की
कुठं पैर कसं येईल तसं. हां, एखादं फॉल्ट होते, एखादं फा बैल पळत नसतो, त्यामुळे पैर बदललं जातं ना प्रत्येक मैदानाला.
बरोबर आहे बरोबर आहे. मग आता कोणा तेच की ह्यो बैल तुम्ही आणताना कुठून आणलेला?
तर एकच पैर राहत नाही ना ते. हम्म.
कारण ह्यो का आदतपासून हा
गावातूनच घेतलं आम्ही, आमच्या गावातूनच घेतलं आम्ही, अंकल्यातूनच घेतलाय.
गावातून अंकल्यातच घेतलाय काय?
हां,
बरोबर. आणि ही त्यावेळीची आदत आदत मध्ये खरेदी होती बरोबर का?
होय, आदतमध्ये एका महिन्यात सत्तावीस फाटे केले.
एका महिन्यात सलग बैल एवढं?
सत्तावीस फाट्या मैदान सलग सलग न आणि एकच झाले सत्तावीस फाटे.
हा हा हा. मग ते बघून घेतला का ती तुमच्याकडे सत्तावीस फाट्या पळा?
नाही, ती बघून घेतले आम्ही.
म्हणजे तसं नव्ह, सत्तावीस फाट्या हे तुमच्याकडे आल्यावर पण हा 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 आदत मध्ये पळत होता.
नाही, आमच्याकडे आलं पळालं ते, पण अगोदर आदतला पळत होतो नाही.
मग त्याचं कुठलं असं मैदान बघून घेतलेलं तुम्ही?
हम्म. त्याचा आम्ही इथं बाळूमामाजवळ इथं लोकरेवाडीच, हं, लोकरेवाडीला घेतलं बैल बघून.
लोकरेवाडीचं काय? बर बर बर, चालतंय.
हम्म.
तर मित्रांनो आज तुम्हाला गुलब्या पळताना दिसणारच आहे. तर गाडी पाहायला तुम्हाला शुभेच्छा माझ्याकडनं.
नमस्कार.
अक्षय शेट कुठे गेलेत? हो या की. हिंदकेसरी बाशिंग बोरा आणि बोबनाळे बंधू यांचा चिमण्या घरची जोडणा गाडीवान शानूर भैया. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय अंजनीच्या एक लाखाच्या मैदानाला. तर आज प्रसिद्ध बैल मालक
अझरुद्दीन बुबनाळे.
अझरुद्दीन भैया आपल्या सोबत आहेत, तर बाशिंग बोऱ्याचे मालक. तर आता ही गाडी पळणार आहे बाशिंग बोरा आणि त्यांचाच बुबनाळे बंधू यांचा चिमण्या, ही गाडी घरची जोडणा पळणार आहे आणि त्यामध्ये गाडीवान आहेत शानूर भैया. तर ही परवा गाडी करंजाला पण पळालेली बरोबर का?
बरोबर आहे.
मग करंजाला पळालेली ह्या नियोजन बघूनच तुम्ही हे केला का कसं काय केला?
करंजाला ब- बघूनच ह्या मैदानाला सोडायचं आमचं विचार झाल्यामुळे शानूर भाईचं हायशी स्वतःची जोडणा पळवायचं.
हा हा. मग त्या करंजाच्या मैदानाला बाशिंग बोरा पण जोरात पळालेला बरोबर?
बैल जोरात पळाला.
कारण चिमण्याला सगळं बैल फायनलला अनेकांचं मनाची धारणा असायची की बाशिंग बोरा फायनलला कमी येतोय बरोबर?
हो, कमी येतोय. बरोबर आहे.
पण त्यावेळी बैल फायनलला असलं उचलून आणलाय त्या बैलाला की काय नादच करायचं नाही फिरल्यापासून.
बैल फिरल्यापासून जोरात बैल पळत होता, जोरात पळत
त्यामुळे आता बैल फुल रूटमध्येच आहे.
फुल रूटमध्ये.
मग आता परत ना ते मैदान बघून कोणाला पैऱ्याला फोन आला नाही?
बैल पहिल्याला फोन आला होता, तर शानूरबाईची इच्छा होती की स्वतःची घरची जोडणा पळूया, बघूया अंजनी मैदानाला.
हा घर हा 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 अंजनी मैदानाला तेच की डेमो म्हणजे आता त्या मैदानाला तर गाडी चांगलीच पळेल आणि ह्या मैदानाला पण गाडी चांगली पळेल अशी आपण अपेक्षा करतोच.
हा हा चांगली पळेल अपेक्षा आहे, अपेक्षा करतो.
तेच की. तर शानूरबाई यांच्याबद्दल तुम्ही काय सांगशाल, कसं आहेत गाडीवान काय?
नाही, गाडीवान एक नंबर आहे शानूर भैया.
हा.
आणि त्याच्या हातातली बैल असल्यामुळं काय अडचणच नाही.
तर बाशिंग बवऱ्याची जेव्हा खरेदी झाली तेव्हा सगळ्यात हायेस्ट खरेदी बाशिंग बवऱ्याची होती.
बाशिंग बवऱ्याची.
त्याच्यानंतर बैलांची खरेदी झाली. मग आता अनेक जण म्हणतात की तुम्ही बैल सगळ्यात महाग घेतला, त्यामुळे बैलांच्या किमती वाढल्या. एका अर्थी वाढल्या ते चांगलं झालं, कारण कसं आहे, गरीब शेतकऱ्याला चार पैसे राहायला लागले, बरोबर?
चार पैसे.
तुमच्यामुळे ते किमती वाढायला चालू झाल्या. मग त्यावेळी किती किती खरेदी होती बाशिंग बवऱ्याची?
सोळा लाख एक हजार रुपयाला आम्ही बैल घेतला.
सोळा लाख एक हजारला. आणि टाकताना टाकले की सोळा लाख एकावन्न.
एक.
मग काय तुम्ही एवढं म्हणजे एवढं महाग घेतलेली, बरोबर?
बरोबर.
त्यावेळी बैलाचं वय कमी होतं.
आदत होतं.
अं, आदत होतं का दुसरा?
आदत होता.
आदत होता.
आदत होता.
हा हा. मग त्याच्या आधी भरपूर बैल हरण्यासोबत पण पळालेला, आदत मध्ये असताना, दुसऱ्यामध्ये असताना.
हरण्यासोबत. हो.
मग तुमच्याकडे आल्यावर काय ठराविक कुठली मैदान झाली?
चांगली मोठी मोठी मैदान आम्ही बी सुद्धा केली.
हा.
बेनाडी केलाय.
हा हा.
रांजणी मैदान एकदा केलं इथं.
हा हा हा.
अं, बेनाडी जास्त करून मैदान हरण्याबरोबर पळवलं आम्ही.
हा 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 हा.
सलीम पैसे असताना.
तेच की. तर आता बैल अं, कसला बा- कसा बावरा लागलाय बैल?
हम्म.
बैला स्वभाव कसा आहे काय, म्हणजे शांत आहे काय?
शांत स्वभावाचा बैल आहे, शांत स्वभावाचा बैल आहे.
असा भुजार एवढा नाही.
नाही, आता अलीकडे भुजा लागला बैल.
हा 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 हा. हे आता बघा, हे आता दाखवा जरा बैलाकडे कसं आहे. आपल्या आवडत्या बैलातला एक बैल आहे ह्यो.
हो.
पळशी बैजा आणि राजू काका पळशी चिमण्या, गाडीवान अक्षय सावळज. सोनी बैजा, सोनी बैजा आणि राजू कावले वळवडे. वळवडे हरण्या. बंडा हसबे यांचा भुजार नाग्या आणि फायटर, फायटर सोन्या का नाही, आणि गाडीवान परसू, परसू आगळगाव. हो, ही कुठली कुठली ही कुठली कुठली हो? भगत खानापूर. म्हणजे ते बबलून नाव घेतलेलं मुलाखतीत ते. हा हा हा. घरची जोड ना. गाडीवान संतू घरात. दोन्ही जाकापूर आणि गाडीवान देवा केंगार. ही कुठली हो? हा, लखन शेठ मतकुणकी. आणि त्यो विक्रम सावकर बैजा. ओके.